उरण तालुक्याच्या कोप्रोली गावाजवळील ग्लोबिकॉन कंटेनर यार्डमध्ये एका कंटेनरमधून अचानक घातक धूर बाहेर पडू लागल्यामुळे संपूर्ण परिसर गडद धुक्याने भरून गेला. या घटनेमुळे नागरिकांमध्ये उलट्या, मळमळ, चक्कर अशा लक्षणांची तीव्रता वाढली. मात्र प्रशासनाने कोणतीही तातडीची कारवाई न करता बघ्याची भूमिका घेतल्यामुळे संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरात अनेक वर्षांपासून परवाना नसलेले रसायनाचे कंटेनर बिनधास्तपणे साठवले जात असून सुरक्षा यंत्रणा, अग्निशमन व्यवस्था किंवा फायर फायटिंगची कोणतीही सोय नाही. हप्ता नावाच्या व्यवस्थेमुळे हे अवैध धंदे सुरू असल्याच्या आरोपांना आता जनतेचा स्वर मिळत आहे. जेव्हा कंटेनरचा स्फोट होतो, नागरिकांचा जीव धोक्यात येतो, तेव्हा मात्र प्रशासनाकडून माहिती नाही असे उत्तर देण्यात येते, हेच अधिक आश्चर्यकारक आहे. संध्याकाळच्या सुमारास तब्बल तासभर कंटेनरमधून धूर निघत राहिला. परिसरात रसायनाचे विषारी अंश मिसळले गेले. नागरिक तब्येतीच्या समस्यांनी त्रस्त झाले. मात्र पोलीस, आरोग्य विभाग किंवा स्थानिक अधिकारी घटनास्थळी पोहोचलेच नाहीत. ग्लोबिकॉनचे व्यवस्थापक जेकब थॉमस यांनी लिथियमचा कंटेनर होता, काही गंभीर नाही असे वक्तव्य करत जनतेच्या व्यथेला अमान्य केले. त्यांच्या वक्तव्यावर जनतेने संतप्त प्रतिक्रिया दिली. आज उरण तालुका हा कंटेनर माफियांच्या जीवघेण्या धंद्याने गुदमरत आहे. विकासाच्या नावाखाली जिथं नागरिकांच्या जीवाशी खेळ केला जातो, तिथं आता आवाज उठवण्याची वेळ आली आहे. या कंपन्या, दलाल, अधिकारी आणि हप्तेखोर नेते मंडळींना जाब विचारण्याचा निर्धार उरणकरांनी केला पाहिजे, अशी भूमिका स्थानिक जागरूक नागरिकांकडून घेण्यात येत आहे.
Janoday करिता घनश्याम कडू, उरण.